आज आपण चमचमीत असा काजू अंडा मसाला करणार आहोत, एकदम टेस्टी असा, तो सुद्धा माझ्या घरच्या पद्धतीने. काव्यश्रीला ना व्हिडिओ करायला, व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं, तर तीच आज तुम्हाला रेसिपी कोणती बनवणार आहोत ना ती सांगणार आहे.
नमस्कार, माझं नाव काव्यश्री. आज आपण अंड्याचं भरीत करणार आहोत. अंड्याचं भरीत आवडलं तर नक्की लाईक करा. तुम्हाला आवडतं का? मला आवडतं. काजू घालून आपण भरीत करणार आहोत.
काव्यश्रीला ना काजू आणि अंडी आणि पनीर हे 3 पदार्थ खूप आवडतात. तिला रोज तुम्ही दिलेत ना तरी ती रोज खाईल. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण सुके काजू आणि अंडा याचा मसाला करणार आहोत. इथे मी सुके काजू वापरले, तुमच्याकडे ओले असतील ना तर ओले वापरलेत ना तरी चालतील, पण आता माझे भिजसे घालायचे पण राहिले होते, मी आत्ताच घातलेत भिजसे. तर यांना मी कुकरला 2 शिट्ट्या करून घेणार आहे. 2 मोठे कांदे आहेत ना ते उभे चिरले आणि 1 चमचा तेलावरती असे खरपूस असे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्यांना भाजून घेतलेले आहेत. जेवढा चांगला मसाला भाजणार ना तेवढी तुमची भाजी किंवा भरीत चिकन काय असेल ना ते चांगलं होतं. त्याच्यातच मी एक 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि खरपूस असे भाजून घेतले, त्यांना काढून घ्यायचे. एक छोटी खोबऱ्याची वाटी ना किसून घेतले, तिला पण लो फ्लेमवर चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. आपलं खोबरं पण चांगलं खरपूस भाजून झालेलं आहे, कांदा पण भाजून झालेला आहे. 5 ते 6 काळी मिरीचे दाणे आहेत, 2 लवंग, थोडीशी दालचिनी, एक हिरवी वेलची आणि अर्धी काळी वेलचीचे दाणे घेणार आहे. हे साल आहे ते मी काढून टाकणार आहे. एक अर्धा चमचा बडीशेप आहे, 1 इंच आलं, देठासकट कोथिंबीर आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या. तर इथे मी धणे घेतलेले नाही आहेत, तुम्ही पाहिजे तर धणे घेऊ शकता, पण मी इथे धना जिरा पावडर वापरणार आहे पुढे. हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आपला मसाला पण वाटून तयार आहे. मी इथं पाणी घालूनच वाटलेला आहे. मसाला वाटताना ना एकदम बारीक पण वाटायचा नाही आहे आणि एकदम जाडा पण वाटायचा नाही, असं मीडियमसारखं वाटून घ्यायचं आहे. इथे अंडी पण मी उकडून घेतलेली आहेत आणि त्यांना अशी मध्ये सुरीने चिरा दिलेली आहेत, म्हणजे आतमध्ये मीठ मसाला ना त्याला चांगला लागेल. हे काजू आहेत ना ते पण आपले उकडून झालेले आहेत. एक वाटी पाणी घालून कुकरला याच्या मी 2 शिट्या करून घेतले. इथे कढई आपली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं. 3 पाकळ्या लसूणच्या आहेत ठेचून घालायच्या. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. लसूण आणि टोमॅटो आपल्याला चांगले नरम पडेपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो नरम पडायसाठी चिमूटभर मीठ. आपला टोमॅटो चांगला नरम पडले त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं. आपल्याला याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं. 2.5 टीस्पून घरचा लाल मसाला आहे, 1 टीस्पून कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून धना जिरा पावडर आणि पाव टीस्पून हळद.
असे मोजकेच मसाले घालायचे, कारण आपण खडे मसाले वापरलेले आहेत. तुम्ही जर खडे मसाले जर वाटले नाहीत ना वाटणामध्ये तर इथे गरम मसाला घालायचा, घरचा गरम मसाला घालायचा, ताजा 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 मसाला घातला ना की तुमची भाजी बोला, चिकन बोला, खूप टेस्टला खूप छान होतं. तुम्हाला वाटलं आपला मसाला करपतोय म्हणून तर मिक्सरचं भांडं धुवून 1-2 चमचे पाणी घालायचं आणि मसाल्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं. अधूनमधून मिक्स करत मसाल्याला तेल सुटेपर्यंत ह्याला मी परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या काजू घालायच्या, मिक्स करायचं. आपण टोमॅटो शिजताना पण मीठ घातलेलं आहे आणि काजू शिजताना पण चिमूटभर मीठ घातलेलं, तो अंदाज घेऊनच मीठ घालायचं आणि मिक्स करायचं. आणि एक वाटी ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण मसाला आपला चांगला शिजला पाहिजे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एका साईडला आपला मसाला शिजतोय तोपर्यंत इकडे आपण अंडी फ्राय करून घेऊया. आपला पॅन गरम झाला की छोटा एक चमचा तेल घालायचं, 1 पिंच हळद आणि 2 ते 3 पिंच घरचा लाल मसाला. त्याच्यामध्ये अंडी घालायची. ही अंडी आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची, जास्त भाजायची नाही, जास्त भाजलीत ना तर ती चामट होतात मग. अंडी आपली फ्राय करून झाली आहेत, गॅस बंद करायचा. तर मसाला पण चांगला शिजलेला आहे. तुम्हाला जेवढं सुकं पाहिजे ना तेवढं तुम्ही याला सुकं करायचं आहे. त्याच्यामध्ये ही अंडी घालायची आणि मिक्स करून घ्यायची आणि याला पण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अंड्यामध्ये सर्व मसाला आहे ना तो चांगला जाईल. असा आपला काजू अंडा मसाला तयार आहे. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.